शहापुरात खाकी वर्दीतील भजन गायकाची चर्चा. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्टेशन हद्दीतील डोळखांब पोलीस दूरक्षेत्र या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक एल. जे. वरकुटे या खाकी वर्दीतील भजन गायकाच्या नावाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. शहापूर तालुक्यातील कुलेगावचे सुपुत्र एल. जे. वरकुटे हे पोलीस खात्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक पदावर डोळखांब येथे कार्यरत असून त्यांची पोलीस खात्यात 25 ते 30 वर्ष सेवा झाली आहे. तत्पूर्वीपासून त्यांना अध्यात्माची आवड असल्याने भजन गाण्याची ओढ आहे. यापूर्वी त्यांनी भिवंडी, शहापूर, मुरबाड तालुक्यात गायनाचे असंख्य कार्यक्रम केले आहेत. तसेच सप्ताह, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव कार्यक्रमात त्यांचे भजनाचे कार्यक्रम झाल्याने त्यांना खाकी वर्दीतील भजन सम्राट म्हणून देखील ओळखले जाते. मात्र आपला गायनाचा व अध्यात्माचा छंद जोपासत असताना त्यांनी आपल्या शासकीय सेवेकडे दुर्लक्ष होऊ दिले नाही. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे कर्तव्य तसेच कर्माला महत्त्व दिले आहे. सज्जनांचे रक्षण व दुर्जनांचा निर्दालन तसेच 100 अपराधी सुटले तरी चालतील, परंतु एक निरपराध्याला शासन होता कामा नये हे तत्व ते तंतोतंत पाळतात. शहापूर पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या निवासस्थानी गणेशोत्सव निमित्त पोलीस उपनिरीक्षक वरकुटे यांचा भजनाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांसह तालुक्यातील नागरिकांना वरकुटे यांच्याकडे असलेल्या गायन कलेची जाणीव झाली. आपल्या प्रत्येक कामाला अध्यात्माची जोड असावी हे सांगताना देखील वरकुटे विसरले नाहीत, हे देखील तितकेच महत्त्वाचे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
त्याची दासा दासी, त्याची दासा दासी, दास दासी, त्याची दास तुका म्हणे सांगू किती, तुका म्हणे सांगू किती, दासी भगवंताच्या पोटी ज्योता चंदन नाचते त्याची म्हणे बुवा ज्योतिता. ओळखावा.